ओतूर गाव आणि परिसरात सोयाबीन पेरणीला वेग घेतला असून पावसाने उघडीप दिल्यामुळे आपल्यासोबत एक ट्रॅक्टर व्यावसायिक अक्षय पवार यांच्याशी बातचीत करतोय. काय सांगा सर की ओतूरमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय?
100% आपला जो ओतूर परिसर आहे ती पूर्णपणे काळी शेती आहे. तर त्यात काय होतं, सध्याची कंडिशन पाऊस एक तर साधारणतः लवकर झाला, एक महिना पावसाने जास्त काळ आपल्या ओतूर परिसराचं एक जास्त झाला पाऊस. त्यानंतर काय झालं आहे, काही गोष्टीमुळं बैलजोड्या आता कमी झालेल्या आहेत आणि आपल्या ओतूर पट्ट्यामध्ये जवळपास सर्वच मशागती ट्रॅक्टरने झाली आहे. सोयाबीन पेरणी असेल किंवा कांद्याची पेर असेल, ह्या गोष्टी सर्व जवळपास 90% ट्रॅक्टरने झाली, म्हणजे आधुनिक शेतीमध्ये झाली. तर आपण सरासरी आता सोयाबीन पीक हे ट्रॅक्टरने पेरणी चालू आहे. तर काय झाले, ओली जमीन जास्त तर आहेच, पण आता बैलांना पण थोडंसं कष्ट थोडेसे जास्त झाले आहेत. तर मग आता काय झालं, आधुनिक आपण शेती करत असताना ट्रॅक्टरने जर पेरणी होत असेल तर मग त्याच्यामध्ये आपण सरासरी एकरी जर बियाचा जर विचार केला तर एकरी एक 18-20 किलो बी एक एकर शेतामध्ये पाडतो. तर साधारणतः त्याची मजुरी साधारण होती जवळपास एक 1400-1500 रुपये मजुरी होती. म्हणजे एक एकर रान असेल किंवा तासावरती असेल तर एकूण एकच व्यवहार होतो. तर आपण सरासरी 1500 रुपये एकरनी चालू आहे आणि 18-20 किलो आपण बी पाडतो तर शेतीमध्ये. तर आता थोडासा पाऊस उघडला पण आहे आणि पेरण्या पण जवळपास कव्हर झालेल्या आहे. आता ही आधुनिक शेती आहे, तर या ट्रॅक्टरवरचं हे मशीन आहे, तर पेरणीवरती आपण याच्यावरती पेर करतो. हे साधारण आता हे तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये अशी आता मशीन आहे, सोयाबीन पेरणीचे मशीन आहे. याच्यामध्ये तुमचे गहू, हरभरे आणि ज्वारी वगैरे पेरता येते. तर याच्यात या मशीन आहे, त्यांनी सध्या शेती पेरणी असेल ह्या गोष्टी सध्या आधुनिक पद्धतीने सगळा कार्यक्रम चालू आहे. तर थोडंसं बैल जोडी पण विरळत होत चालली आहे, जुनी कामं पण लोकांना जमत नाही, तर आधुनिक शेतीवरतीच जवळपास चालू आहे सगळी शेती. नव्या पिढीने किंवा यंग पिढीने सध्या तरी व्यवसाय प्रत्येक क्षेत्रामध्ये शेतीला जोड व्यवसाय म्हणून काहीतरी व्यवसाय तर 100% केला पाहिजे. शेती करत असताना पूर्णपणे आजच्या कंडिशनमध्ये म्हणजे आज आपण बघतोय तर कुठल्याही तारखेला बाजार नाही, तर याच्यानं बाजार आले तर निसर्ग काहीतरी घातपात करतोय, या गोष्टी आहेत. तर त्यानंतर शेती व्यवसायाला काहीतरी जोडधंदा म्हणून 100% केला पाहिजे. म्हणजे एका धंद्या म्हणजे शेती हा व्यवसाय त्याच्यापर्यंत पूर्णपणे आपण 100% याच्यावरती डिपेंड राहू शकत नाही. तर काहीतरी त्याला जोडधंदा तर 100% पाहिजे. म्हणजे गाय दूध दूध व्यवसाय असेल किंवा ट्रॅक्टर व्यवसाय असेल तर ह्या 100% युवा पिढीने केला पाहिजे. नोकऱ्यांचं तर काही गोष्टी खरं राहिल्याच नाही, त्यामुळं 100% आधुनिक शेतीकडे वळालं पाहिजे. पॉली हाऊस असेल, आधुनिक शेती असेल, 100% या गोष्टीकडे अभ्यास करूनच शेती केली पाहिजे.